आज आहे सात मार्च, आमची ॲनिव्हर्सरी आणि हा आहे आमचा लग्नाच्या वाढदिवसाचा केक. आणि फार काही सेलिब्रेशन नव्हतं. हा जो केक आहे तो आम्ही कट केला म्हणजे आदल्या दिवशी बारा वाजता, म्हणजे आज पहाटे बारा वाजता, रात्री बारा वाजता, जे काही समजायचे ते समजा, पण सात तारखेला रात्री बारा वाजता हा जो केक आहे तो आम्ही कट केला. छान मस्तपैकी रसमलाई केक होता आणि केक एक नंबर होता, चवीला होता. आणि निलेशला मी भरवला, सॉरी निलेशने मला भरवला आणि केक छान होता. मी निलेशला भरवला आणि त्यावेळेला कॅमेरा बंद होता. ही काळूबाई आमची मध्ये मध्ये होती. हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. ठीक आहे, आता जो मेन विषय आहे त्याच्याकडे आपण वळूयात. तर आता जे सगळे कॉन्टेंट क्रिएटर आहेत, म्हणजे जे नवीन कॉन्टेंट क्रिएटर आहेत, नवीन यूट्यूबर आहेत, ज्यांनी स्वतःचं नवीन चॅनल ओपन केलेला आहे, एक वर्ष झालेला आहे, सहा महिने झालेले आहेत, दोन तीन वर्ष झालेले आहेत, अजून स्ट्रगल करतायत, तर सगळ्यांना हेच टेन्शन आलेलं आहे की नक्की कॉन्टेंट द्यायचा काय, नक्की कोणत्या विषयावरती आपण जो व्हिडिओ आहे तो बनवायचा, नक्की काय करायचं कोणालाही समजत नाहीये. सगळ्यांनाच कंटाळा आलेला आहे आणि सगळेच बोलून दाखवतात की धनू आम्ही रोज रोज भांड्या धुण्याचे व्हिडिओ नाही दाखवू शकत. आता मीही तेच करते, भांड्या धुण्याची व्हिडिओ दाखवते आणि स्टोरी टेलिंग करते, दुसरा ऑप्शन नाही आहे. आणि डेली रुटीन कशाला म्हणतात, जे आपलं डेलीचं जे काय आहे आपण ज्या गोष्टी करतो त्या दाखवणे, यालाच तर डेली रुटीन म्हणतात. आता बाहेर कोणतं कुठे फिरायला गेलो किंवा एखादं सेलिब्रेशन असेल, बर्थडे सेलिब्रेशन किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील, तर त्याला फारसा रिस्पॉन्स मिळत नाही किंवा त्याच्या रिलेटेड जे व्ह्यूज आहेत किंवा जे ऑडियन्स आहे आपल्याला फॉलो करत नाही किंवा मिळत नाही, हा मेन प्रॉब्लेम होतो. आणि खरंच सगळ्यांना, माझ्यासकट सगळ्यांना टेन्शन आलेलं आहे की व्हिडिओ नक्की कोणत्या संदर्भात बनवायचे. आता एखादा स्किन केअर रुटीनचा व्हिडिओ जर बनवला त्यालाही व्ह्यूज येत नाहीत, भांड्या धुण्याचे व्हिडिओ दाखवले त्यालाही व्ह्यूज येत नाहीत आणि इतर काहीही तुम्ही शो करा अजिबात त्याला व्ह्यूज येत नाहीत. आणि व्ह्यूज काउंट खूप जास्त कमी आलेला आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये यूट्यूबने स्वतः सगळ्यांचं जे अर्निंग आहे ते लो केलेलं आहे. लिटरली म्हणजे अडीच तीन हजार पाच हजार व्ह्यूज आले तरीही एक डॉलर बनत नाही. आता जे काय आहे तो तुमचा ऑडियन्स बेस तुम्हाला वाढवणं जास्त गरजेचं आहे आणि तुम्ही प्रमोशन कोलॅबोरेशनच्या थ्रू जे काही पैसे मिळवाल तेच तुम्हाला जास्तीत जास्त मिळतील, कारण यूट्यूबने डॉलर देणं बंद केलेलं आहे. दोन हजार पंचवीसला खूप जास्त अर्निंग कमी केलेलं आहे, खूप जास्त म्हणजे मी सांगू शकत नाही. मी माझ्या आधीचे व्हिडिओना अगदी दोनशे जरी व्ह्यूज आले तरी दहा ते पंधरा सेंट्स म्हणजे दहा ते पंधरा पैसे बनायचे, तयार व्हायचे. आणि आता दोन दोन तीन तीन हजार जरी व्ह्यूज आले तरी तितके सुद्धा बनत नाहीत. चार पाच ते दहा किंवा बारा इतकेच पैसे बनतायत. म्हणजे इतकं पन्नास टक्के अर्निंग जे आहे ते यूट्यूबने लो केलेलं आहे. आणि तुम्ही काहीही कोणताही कॉन्टेंट द्या, आता व्ह्यूजवरती काहीही चाललेलं नाही. तुम्हाला ऑडियन्स किती फॉलो करते किंवा वॉच टाईम किती तुमचे ऑडियन्स तुमचा व्हिडिओ जो आहे तो बघते, यावरती सुद्धा काहीच नाहीये. तुम्हाला फक्त आकडा हवाय की व्ह्यूज किती आले, किती लोकांनी तु-, तुम्हाला बघितलं, तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचला, तुमचे ऑडियन्स किती ॲक्टिव्ह आहे, या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आणि आता इथून पुढे प्रमोशन आणि कोलॅबोरेशनच्या थ्रूच तुम्हाला जास्तीत जास्त पैसे जे आहेत ते मिळवावे लागतील, पर्याय नाहीये, कारण यूट्यूबने अर्निंग लो केल्यामुळे दुसरा ऑप्शनच नाहीये. ठीक आहे, तर हा झाला एक विषय. आणि दुसरा विषय मी जो पहिला सांगितला तोच आहे की कॉन्टेंट नक्की बनवायचं काय, व्हिडिओ नक्की बनवायचे काय. माझ्या ऑलरेडीच्या सात ते आठ मैत्रिणी आहेत, त्यांनी गिव्हअप केलं. सातशे प्लस व्हिडिओ त्यांच्या चॅनेलवरती अपलोडेड आहेत. आणि खरंच काही काही जणांचे तरी थंबनेल इतके सुंदर आहेत, इतके सुंदर आहेत की मी म्हणजे माझ्यापेक्षा भारी थंबनेल आहेत आणि त्यांना सुद्धा व्ह्यूज येत नव्हते. त्यांनी शेवटी दुसरा ऑप्शन चूज केला, आठ तासाची ड्युटी बरी असं ते त्या बोलल्या मला की धनू आता बास, आम्ही यूट्यूबला टाटा बाय बाय राम राम ठोकलेला आहे. आणि जे आमचं पहिलं जे काम आहे, म्हणजे लग्नाच्या आधी जे जॉब करत होत्या, आम्ही तिथेच आता जॉईन होणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि नऊ ते पाच हा जॉबच योग्य आहे असं त्या बोलल्या. सोशल मीडियावरती येऊन एक दोन वर्षामध्ये कोणालाही यश मिळालेलं नाहीये आणि जरी मिळालं असेल तर ते तितक्यापुरतंच मर्यादित होतं, हे लक्षात ठेवा. जितक्या लवकर तुम्ही वरती जाल त्याच्या दुप्पट वेगाने तुम्ही खाली याल. आणि सोशल मीडिया हे असं आहे, कधी कोण व्हायरल होईल, कधी कोणाला जी ऑडियन्स आहे म-, म्हणजे उचलून धरेल, काहीही सांगू शकत नाही. आपण प्रयत्न करणं जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय दुसरा ऑप्शनच नाहीये. तर या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली अशा होत्या आणि आपण काहीच करू शकत नाही. आपल्याकडे स्ट्रगल करण्याशिवाय आणि संयम ठेवण्याशिवाय दुसरा कोणत्याही गो-, म्हणजे पर्यायच नाही आपल्याकडे. ठीक आहे. आणि गिव्हअप करायचं म्हटलं तर चॅनल काही काही जणांचे मॉनिटाईज आहेत, दहा डॉलर कंप्लीट होऊन जो पिन आहे तो घरी सुद्धा आलेला आहे. आणि मग त्यातूनच जर म्हणजे पूर्ण आपण गिव्हअप केलं नाही आता बास, इथपर्यंत येऊन पाठीमागे फिरणं म्हणजे मूर्खपणाचं आहे.
आणि मी एकच सांगेन, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे, श्वासात श्वास आहे, म्हणजेच आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत यूट्यूब तरी नका सोडू. जे जे यूट्यूबवरती काम करत आहेत त्यांचं मी सांगते, कारण एकदा तुम्हाला फेम मिळालं ना, तुम्ही कुठल्या कुठे जाल. आणि खरंच म्हणजे सगळंच मग तुम्हाला फेम, नेम आणि मनी या सगळ्या गोष्टी एकदमच मिळतील. आणि या सगळ्या गोष्टी खरंच होतात. फक्त आपलं सातत्याने जे काम आहे त्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. किंवा ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, तुम्हाला किती व्ह्यूज आले, मग वॉच टाईम कंप्लीट झाला की नाही, मग सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले की नाही, ह्याचं त्याचं बघण्यापेक्षा स्वतःला चांगलं बनवण्यामध्ये तो वेळ आहे तो घालवा. स्वतःला काय हवं आहे, कोणत्या गोष्टी पटतात त्या मांडा यूट्यूबवरती. ऑडियन्स जे आहे, व्हिडिओ चांगला असेल, टायटल थंबनेल चांगला असेल तर आपल्याला फॉलो करतेच, त्यात काही वाद नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर जो काही वेळ आहे, आणि मी तर म्हणेन तुम्ही काहीच करत नसाल, जर माझ्यासारखे शिकून घरी असाल तर हा उत्तम पर्याय आहे. कारण कसं आहे, स्वतःला गुंतवून ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. इकडच्या तिकडच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण विनाकारण आपलं डोकं जे आहे ते वापरण्यापेक्षा किंवा डोक्यात फालतू विचार घेण्यापेक्षा, फालतू माणसांचा विचार करण्यापेक्षा, फालतू माणसांच्या फालतू गोष्टी बोललेल्या त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपलं कसं चांगलं होईल, आपलं कसं एंटरटेनमेंट होईल, आपण किती आनंदी राहू, आपल्याला कसा आनंद मिळेल, आपण छान सुंदर कसे राहू याकडे लक्ष द्या, ना की लोक काय बोलतात किंवा लोकांचं काय चाललेलं आहे याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. स्वतःला बेहतर बनवण्याचा जो प्रयत्न आहे तो करत राहा. सक्सेस एक दिवस नक्की मिळतं, वेळ लागतो पण नक्कीच मिळतं. ते म्हणतात ना की देर आहे पण अंधेर नाहीये, वेळ लागतो. ठीक आहे, काही गोष्टी, चांगल्या गोष्टी जर घडायच्या असतील, चांगल्या गोष्टी होण्यासाठी खूप वेळ लागतो आणि इतरांपेक्षा चांगलं मिळतं आपल्याला, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अजिबात कोणाकडेही लक्ष देऊ नका, हे मी तुम्हाला सांगेन. तुमच्या स्वतःवरती फोकस करा, तुमच्या स्वतःच्या कामावरती फोकस करा. कोणत्याही परतीच्या अपेक्षा ठेवू नका की आम्ही इतके व्हिडिओ टाकले, आम्ही इतकं छान केलं, एडिटिंग केलं, हे ते अमुक तमुक. आपल्यापेक्षाही हजार पटीने चांगलं करणारे आहेत, ते सुद्धा खाली आहेत अजून. तर तुम्ही विचार करा. आणि आपण जर एकदा यामध्ये घुसलेलो आहोत, एकदा पडलेलो आहोत तर माघार नका घेऊ. प्रयत्न करत राहा. ट्राय करण्याशिवाय दुसरं ऑप्शन नाही आहे, कष्ट करण्याशिवाय दुसरं ऑप्शन नाही आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टी अशा होत्या. आणि आम्ही इतक्या वेळेचा इन्व्हेस्टमेंट केलेला आहे, आम्हाला तर काहीच म्हणजे झिरो अर्निंग वगैरे ते नंतरची गोष्ट आहे आणि त्याचा तुम्ही विचार करू नका. तुमची करमणूक होते ना, तुमची गुंतवणूक होते ना वेळेची, सदुयुप सदुपयोग जो आहे वेळेचा तो होतोय ना, यातच समाधान माना आणि विषय कट करा. म्हणजे <laughs> बाकीच्यांचा विषय कट करा आणि स्वतःवरती फोकस करा. स्वतः तुम्ही जे काही काम करताय त्यावरती फोकस करा, कारण वेळ प्रत्येकाची येते. भल्या भल्यांना वेळेने स्वतःची लायकी, स्वतःची जागा दाखवून दिलेली आहे. त्यामुळे स्वतःच्या कामावरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, ना की इतर कोणी काय सांगतंय काय ह्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि अर्निंगचं म्हणाल तर अर्निंग लो आहेच. आणि एकदा तुम्हाला जर फेम मिळालं, तुम्हाला ऑडियन्सने उचलून धरलं, तुम्ही फेमस झाला, तर तुम्ही कोलॅबरेशन आणि जे प्रमोशन आहे त्याच्या थ्रूच इतके पैसे मिळवू शकाल की तुम्हाला यूट्यूबच्या डॉलरची म्हणजे जी काय म्हणतात ते आशा आहे ती संपून जाईल. कारण कोलॅबरेशन आणि प्रमोशनच्या थ्रूच भरपूर जे यूट्यूबर आहेत ते मोठे झालेले आहेत आणि तुम्हाला माहितीसुद्धा असेल, त्यांची नावं घेण्याची गरज मला नाही वाटत. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा असा होता. Okay, bye.